आला आला वटपौर्णिमेचा सण हा मोठा. आला आला वटपौर्णिमेचा सण हा मोठा. पार्थराव असताना नाही आनंदाला तोटा. पूजेच्या दिवशी देवाला फूल वाहते. पूजेच्या दिवशी देवाला फूल वाहते. पार्थरावांच्या रूपात मी ईश्वराला पाहते. वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण. पार्थरावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. जीवनरूपी काव्य दोघांनी मिळून वाचावे. जीवनरूपी काव्य दोघांनी मिळून वाचावे. पार्थरावांच्या प्रेमाचे भाग्य मला जन्मोजन्मी लाभावे. वटपौर्णिमेचे व्रत करते सत्यवान सावित्रीला स्मरून. वटपौर्णिमेचे व्रत करते सत्यवान सावित्रीला स्मरून. पार्थरावांसाठी दीर्घायुष्य मागते वडाला नमस्कार करून. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा एकशे आठ. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा एकशे आठ. पार्थरावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. पार्थराव सोबत असताना धरती ही वाटे स्वर्ग.